नमस्कार, मी Vaibhav Malode, financial adviser. आज जो मी प्लॅन सांगणार आहे तो आहे मुलांच्या शिक्षणासाठी. मुलांचं शिक्षण ही आज काळाची गरज झालेली आहे. हां, पहिल्यासारखं शिक्षण आता पहिल्यासारखं शिक्षण राहिलेलं नाही. आधुनिक पद्धतीनं, आधुनिक पद्धत म्हणजे बरेच बदलाव आलेले आहे. आणि ह्या शिक्षणासाठी, आणि हे शिक्षण म्हणजे खर्चिक झालेलं आहे. खर्चिक म्हणजे कोणतंही शिक्षण घ्या तुम्ही, आज सध्याच्या घडीमध्ये लागतोय पैसा, बरोबर. ही शिक्षण किती महत्त्वाची भूमिका बजावतं हे मी तुम्हाला सांगतो. शिक्षणानं चांगल्या चांगल्यांना घडवलं, शिक्षणानं शिवबा घडला, शिक्षणानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले, शिक्षणानं तुम्ही आम्ही घडलो. हेच शिक्षण आपल्या मुलाला सुद्धा घडवेल. शिक्षण आपल्याला शिक्षणाचा फायदा काय की शिक्षण आपल्याला लढण्याची ताकद देतं. पण योग्य प्रकारचं शिक्षण उपलब्ध करून देणं प्रत्येक आईवडिलांचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठीच LIC घेऊन आलेली मुलांच्या शिक्षणासाठी एकदम जबरदस्त प्लॅन. हा, थोडक्यात मी तुम्हाला ह्या प्लॅनविषयी माहिती देतो. हा शिक्षणासाठीचा प्लॅन आहे, मुलांच्या शिक्षणासाठीचा प्लॅन आहे. ठीक, कालावधी 16 वर्षाचा आहे. मुलांच्या शिक्षणासाठीची जबरदस्त योजना आहे. 100% गॅरंटीड रिटर्न मिळणारी, गॅरंटीड परतावा देणारी ही LICची जबरदस्त योजना आहे मुलांसाठी. आता अट काय, कोणत्या मुलांना तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता? अट कमीत कमी 30 दिवस. हा, म्हणजे मुलाचं वय किती असावं, कमीत कमी 30 दिवसाचा मुलगा तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा प्लॅन देऊ शकतो. आणि जास्तीत जास्त 17 वर्ष, जास्तीत जास्त 17 वर्षापर्यंत तुम्ही हा प्लॅन देऊ शकता. तसेच हा प्लॅन तुम्ही आणखी कोणाला देऊ शकता, ज्यांचं वय 18 वर्ष आहे. 18 वर्ष जो इंडिव्हिज्युअल, हा असं गृहीत धरलं जातं की 18 वर्ष गव्हर्नमेंट सरकारनं आपल्याला मतदानाचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. 18 वर्ष जर तुमचं पूर्ण वय असेल, 18 पासून ते 65 वर्षांच्या व्यक्तीला, 65 वर्षापर्यंतच्या व्यक्तीला सुद्धा हा प्लॅन दिला जातो. तर आज मी विचार करतोय, आज मी तुम्हाला सांगतोय मुलांच्या शिक्षणासाठीच्या प्लॅनबद्दल सविस्तर माहिती. ठीक आहे, हा प्लॅनचा कालावधी आहे 16 वर्षाचा. कालावधी तुम्ही व्हॅरी करू शकता. कमीत कमी कालावधी 11 वर्षापासून ते 16 वर्षापर्यंत आहे. कमीत कमी तुम्ही कालावधी 11 वर्ष घेऊ शकता, 12 वर्ष, 13, 14, 15, 16 असा कालावधी तुम्ही तुमच्या बजेटनुसार, तुमच्या प्लॅनिंग नियोजनानुसार तुम्ही करू शकता. परंतु मी असं गृहीत धरतो की मुलगा 30 दिवसाचा आहे किंवा 1 वर्षाचा आहे आणि त्याच्या पालकांनी त्यांना 16 वर्षाचा प्लॅन करून दिलेला आहे. हा, तर हा 16 वर्षाचा प्लॅन आहे. किती वर्षाचा प्लॅन आहे हा? 16 वर्षाचा. याच्यात भरणा किती येतो?
भरणा येतो 5333 रुपये पर मंथ. महिन्याला 5333 रुपये आपला भरणा येतो. किती वर्ष भरणा करायचा आपल्याला? 16 वर्ष. म्हणजे वर्षाला किती भरणा करायचा? 64,000 रुपये. सरासरी एक अंदाज काढला, वर्षाला 64,000 रुपये भरणा. टोटल किती वर्ष भरणा आहे? 16 वर्ष. 16 वर्षापर्यंत भरणा येतो. ठीक आहे. किती इन्व्हेस्टमेंट होती आपली? जवळपास 10 लाख रुपये एवढी आपलं सेव्हिंग होती, म्हणजे बचत होती. बघा, मी अजून तुम्हाला फायदा सांगायला सुरुवातच केली नाही. फायदे याच्या ऐकता तर तुम्ही पहिल्यांदा हा प्लॅन घेता. फक्त मी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट सांगू राहिलो, तुम्हाला खर्च किती येईल तो सांगू राहिलो. खर्च किती आला तुम्हाला? 10 लाख रुपये. ॲक्च्युली हा खर्च नाही, ही तुमची बचत झाली. 10 लाख रुपये तुमची बचत झाली. आता फायदा कसा बघा, 16 वर्षाचा कालावधी पूर्ण झाला. या ठिकाणी इथं तुमचा प्लॅन सुरू झालेला आहे. पुढचे 2 वर्ष तुम्हाला थांबायचे, म्हणजे किती वर्ष व्हायला? 18 वर्ष. पुढचे 2 वर्ष तुम्हाला थांबायचे. 18 वर्ष पूर्ण झाले. 19व्या वर्षापासून आता LIC तुम्हाला द्यायला सुरुवात करा. 19व्या वर्षी 1 लाख रुपये आता LIC द्यायला सुरुवात करते. 20व्या वर्षी परत 1 लाख रुपये. ही तुम्हाला आता परतावा द्यायला, आता LIC द्यायला सुरुवात केली. तुम्ही आतापर्यंत जी मेहनत घेतली आता ती फळाला यायला सुरुवात झाली. 19व्या वर्षी 1 लाख रुपये मिळणार. 20व्या वर्षी मुलाच्या शिक्षणासाठी, मुलाच्या नोकरीसाठी, जॉबसाठी, लग्नासाठी तुम्हाला 1-1 लाख रुपये मिळायला लागले. 21व्या वर्षी परत 1 लाख रुपये, 22व्या वर्षी परत 1 लाख रुपये, 23व्या वर्षी परत 1 लाख रुपये. तुम्ही म्हणता हे किती वर्ष भेटते? अरे याला अंतच नाही. जोपर्यंत मुलगा जिवंत आहे किंवा मुलगी जिवंत आहे, ज्याच्या नावावर किंवा ज्या मुलाच्या नावावर किंवा ज्या मुलीच्या नावावर तुम्ही हा प्लॅन घेतलाय त्यांच्या शेवटपर्यंत जेपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत दरवर्षी LIC 1 1 1 1 lakh रुपये देतच राहणार, देतच राहणार, देतच राहणार आणि देतच राहणार. हा सुरुवात बघा आपण किती केली होती? 5333 रुपये महिन्याला. आता तुम्ही म्हणता हे 5333 रुपये याचा आणखी काय फायदा आहे? पहिल्या दिवशी जसा तुम्ही हा प्लॅन चालू केला त्या दिवशी LIC एक विमा जाहीर करते, इन्शुरन्स. कितीचा इन्शुरन्स असतो? हा कायमस्वरूपीचा इन्शुरन्स असतो 16,40,000 रुपये.
जसा तुम्ही LICचा पहिला हप्ता भरणार, 16,40,000चा इन्शुरन्स तुमच्यासाठी LIC वेगळा काढून ठेवणार आहे. 16,40,000चा इन्शुरन्स ही वेगळा काढून ठेवणार आहे. इन्शुरन्समध्ये कोण कोण कव्हर होतं? आपण मुलांसाठी पॉलिसी घेतली असेल तर मुलगा कव्हर होतो. आणखी एक ॲडिशनल फायदा दिलेला आहे, PWV rider दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपण मुलांच्या इन्शुरन्स बरोबर मुलांच्या वडिलांचा सुद्धा याच्यामध्ये इन्शुरन्स देता येतो आपल्याला. कितीचा देता येईल? सेम 16,40,000चा इन्शुरन्स आपल्याला या पॉलिसीमध्ये कव्हर करता येतो. जबरदस्त मुलांच्या शिक्षणासाठी ही पॉलिसी आहे. लक्षात आलं तुम्हाला? खूप जबरदस्त प्लॅन आहे. आणि याच्यामध्ये 10% लाईफ टाईम रिटर्नची पॉलिसी आहे. आणि आता समजा 19 वर्षी किती भेटू राहिले? 1 लाख, 20व्या वर्षी 1 लाख, 21व्या वर्षी 1 लाख, आयुष्यभर भेटत राहिलं. पण समजा आपल्याला मुलांना नंतर पैशाची समजा आवश्यकता नाही पडली, ठीक आहे, 19व्या वर्षापासून तुम्ही पैसे घेऊ राहिले समजा, पण असं गृहीत धरा तुम्हाला पैशाची गरज नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता, हे पैसे ना हे तसेच ठेवू शकता. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक 20 वर्षाचा एक तुम्हाला चार्ट दाखवतो. समजा गृहीत धरा हे 19 वर्षापासून पुढचे 20 वर्षापर्यंत मुलांनी हे पैसे उचलले नाही किंवा तुम्ही हे पैसे उचलले नाही, तर तुमची जे 1-1 लाख रुपये तुमची LICच्या खात्यावर रक्कम जमा होऊ राहिली त्याला 5.5% चक्रवाढ व्याजानं तुमची ह्या रकमेला ती रक्कम वाढून येणार. 20 वर्षामध्ये ही जी 1 लाख रुपये तुम्हाला जे मिळणार होते त्याचे 20 वर्षामध्ये जी प्रॉपर्टी होते ती तयार होते 36,78,000 रुपये. पुढच्या 20 वर्षामध्ये तुमची ही रक्कम किती होऊ राहिली? 36,78,000 रुपये. एवढी तुमचा फंड तयार व्हायला लागला पुढच्या फक्त 20 वर्षामध्ये. मुलगा आता 19 वर्षाचा आणि पुढची 20 वर्षे वयाच्या 39व्या वर्षी तो 36,78,000 एक ठोक रक्कम काढून घेऊ शकतो. ठीक आहे. ही एक याच्यातले तुम्ही जास्तीत जास्त किती रक्कम काढू शकता? 75% वर्षातून एकदा काढू शकता. हा म्हणजे जवळपास 18 आणि 9, 18, 19, 20, 7, 7, याच्यातले तुम्ही जास्तीत जास्त एका वर्षात 27 लाख रुपये काढू शकता एक ठोक. किंवा असं गृहीत धरा तुम्हाला ह्या रकमेतून 36 लाखातून समजा 10 लाखाची गरज आहे तर तुम्ही 10 लाख रुपये काढून घेऊ शकता. वन टाइम 10 लाख काढून घेऊ शकता. राहिली किती रक्कम? 26 लाख. ह्या 26 लाखाला सुद्धा पुढच्या वर्षी 5.5% चक्रवाढ व्याजानं तुम्हाला पैसा मिळणार. लक्षात आलं तुम्हाला? परत ह्यो पैसा मिळत असून सुद्धा दरवर्षी मुलांच्या खात्यावर ही 1-1 लाख रुपये जमा होतच राहणार, होतच राहणार, होतच राहणार.
म्हणजे बघा, हे बी पैसे मिळणार आणि दरवर्षी 1-1 लाख रुपये भेटणार, आयुष्यभरासाठी रक्कम भेटणार. त्याचबरोबर 16,40,000चा इन्शुरन्स सुद्धा मुलगा जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत सुद्धा भेटणार. आलं लक्षात? तर असा हा जबरदस्त प्लॅन आहे मुलांच्या शिक्षणासाठी, खूप जबरदस्त प्लॅन आहे. हा, याच्यात आता तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आता ह्या प्लॅनचा तुम्हाला फायदा सांगतो आणखी. ह्या मार्फत काय होणार माहिती आहे? मुलाच्या नावावर तुमची बचत होणार. वर्षाला 64,000 रुपये तुम्ही मुलाच्या नावावर बचत करा, सर्वात बेस्ट. 16 वर्ष भरणा केला, 10 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट झाली. 10 लाखाची पुढच्या 20 वर्षामध्ये तुम्हाला आम्ही किती देणार? 36,78,000 रुपये एवढी रक्कम बी देणार आणि दरवर्षी 1-1 लाख रुपये पण देत राहणार. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचा ह्याच्यात विमा कव्हर कितीचा राहणार? 16,40,000चा इन्शुरन्स सुद्धा पहिल्या दिवसापासून कव्हर होणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यात वडिलांचा इन्शुरन्स किती वडिलांचा इन्शुरन्स पण आहे, पण किती वर्षापर्यंत आहे? PWB rider जर घेतलं तुम्ही तर मुलगा 25 वर्षाचा होईपर्यंत मुलांच्या वडिलांचा सुद्धा याच्यामध्ये इन्शुरन्स कव्हर आहे. ठीक आहे. इन्शुरन्स कसा आहे, त्याचा फायदा कसा आहे, बेनिफिट, हे सगळं सर्व डिटेल तुम्हाला पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये स्टेप बाय स्टेप दिलेले आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये दिलेले आहे, तुम्ही तिथे वाचू शकता, समजून घेऊ शकता. ठीक आहे. मुलांसाठी हा सर्वात जबरदस्त प्लॅन आहे. चक्रवाढ व्याजानं पैसे मिळतात. पहिले 16 वर्ष तुम्हाला फक्त मशागत करायची आवश्यकता आहे. 16 वर्ष जशी तुम्ही मशागत करणार, 2 वर्ष तुम्ही वाट बघणार आणि त्यानंतर त्याला जे फ्रूट म्हणजे फळ लागणार तर त्याचा तुम्हाला स्वाद आयुष्यभर घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा हा प्लॅन आहे मुलांसाठी, खूप छान आणि जबरदस्त असा प्लॅन आहे. जसा मुलगा 18 वर्षाचा होईल, आयुष्यभर पैसे घ्यायचं काम, मुलांचं शिक्षण होईल, मुलांचं लग्न होईल. आणि समजा ह्या कालावधीमध्ये मुलांच्या शिक्षणाला जर पैसा लागला तर LIC सर्वांसाठी सोय काढलेली आहे, ती म्हणजे लोनची. 80 पैसे व्याजानं तुम्ही लोन घेऊ शकता मुलांच्या शिक्षणासाठी. तुमचं काम झाल्यानंतर परत लोन तुम्ही भरून टाकू शकता. तर अशा प्रकारचा हा मुलांचा शिक्षणाचा प्लॅन आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तुमच्या सहकाऱ्यांना, ज्यांना मुलं आहेत, ज्यांना मुलांच्या शिक्षणासाठी आयुष्यासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांना तुम्ही माझा हा व्हिडिओ शेअर करा. One to one presentation, one to one माझ्याशी भेटा, माझ्याशी चर्चा करा, त्याप्रमाणे तुम्हाला मी डिटेल माहिती देतो. आणि आपण तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला जसा हवा आहे, तुम्हाला ज्याप्रमाणे प्रॉपर्टी निर्माण करायची आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला माहिती देतो, प्लॅन चालू करून देतो. आणि सर्व प्लॅन ऑनलाईन आहे, डिजिटल आहे, सगळा व्यवहार हा पारदर्शक आहे. त्याच्यामुळं तुम्ही बिनधास्त माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट करा. परत एकदा LIC सांगते, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. तुम्ही आहात तोपर्यंत आम्ही तुम्हाला तर देऊच, पण तुमच्या नंतर तुमच्या वारसदाराला सुद्धा पैसे देऊ.
लक्षात आलं? खूप जबरदस्त प्लॅन आहे. त्याच्यामुळे तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी, मुलीच्या शिक्षणासाठी हा प्लॅन घ्या. धन्यवाद.